रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. वारी विशेष ही आपली मालिका चालू आहे. वारी विशेष चिंतन मालिका, प्रवचन मालिका, वारीच्या निमित्तानं चालू असलेले आपले हे चिंतन. आणि आज वारी विशेष भाग चार. गेल्या तीन भागामध्ये आपण चिंतन केलं. पहिला भाग वारी विषयक थोडी प्रस्तावना झाली. नंतर दोन भागामध्ये पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कनकरी तीर्थरथ या तुकोबारायाच्या अभंगावर आपण चिंतन केलं. आणि आज चौथ्या भागामध्ये चिंतन करत असताना जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा जे अभंग आपल्यासमोर ठेवून चिंतनाला सुरुवात करूया. तुकोबारायांचा प्रसिद्ध असा चार चरणाचा अभंग आहे. तुकोबाराय या अभंगातून तुम्हा मला वारीसाठी प्रवृत्त करत असताना नेमकी पंढरीची वाट कशी आहे, काय आहे हे सांगतात. अभंग आपल्यासमोर ठेवला की आपल्या लक्षात येईल. स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल. तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदे, गदारोळे आनंदे, गदारोळे आनंदे. ध्वजा ध्वजा कुंचे गरुड टके, आ ध्वजा कुंचे गरुड टके, शृंगारणी के करुणी. तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदे. तुका म्हणे हेची नीट, हा तुका म्हणे हेची नीट, जवळी वाट वैकुंठा, जवळी वाट वैकुंठा, जवळी वाट वैकुंठा. तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदी, गदारोळे आनंदे, गदारोळे आनंदी. जगद्गुरु श्री तन संत तुकोबाराय या चार चरणाच्या अभंगातून पंढरीच्या वारीला जाण्यासाठी असलेली वाट, असलेला रस्ता कसा आहे आणि या रस्त्याने जाताना काय होतं याचं वर्णन करत असावे असं वाटतं.
कारण काय, अभंगामध्ये पंढरी शब्द जरी कुठं आला नाही, कारण आपण पूर्ण अभंग जर बघितला तरी अभंगामध्ये पंढरी शब्द कुठं आला नाही, पंढरपूर शब्द कुठं आला नाही, तरी असं कसं म्हणता हो की पंढरीच्या वारीचा अभंग आहे? कारण अभंगाचा आपण जर विचार केला तर असं दिसतंय, कारण अभंगामध्ये विठ्ठल शब्द आलाय, अभंगामध्ये स्वल्प वाटेतला जाऊ आलाय, अभंगामध्ये गरुड टके शृंगार हे सर्व शब्द आलेत ना. आणि मग या सर्व गोष्टीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की वारीचं वर्णन करणाराच हा अभंग आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने चिंतन करत असताना तुकोबाराय अभंगातून तुम्हा मला संदेश देतात, तुम्हा मला विचारतात, तुम्हा मला सांगतात, तुम्हाला उपदेश करतात, तुम्हा मला आवाहन करतात, तुम्हा मला निमंत्रण देतात, आमंत्रण देतात, आवाहन करतात की बाबा रे चला स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ, स्वल्प वाटे चला जाऊ. स्वल्प म्हणजे काय म्हणायचं त्याला? स्वल्पविराम, पूर्णविराम, अल्पविराम आहेत की नाही? <laughs> स्वल्प वाटे चला जाऊ, आपण या योग्य वाटेनं शॉर्टकटने जाऊ. कुठे जायचं आपल्याला? या जीवाला सुख जिथे मिळते तिथे जायचं. पण जीवाला मिळणारं सुख, खरं सुख काय कशात आहे हे कळत नसल्यामुळं संत महात्म्याने सांगितले त्या वाटेने जायचं. येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. तुकोबाराय म्हणतात चला चला बरं आपण जाऊ. कुठे? स्वल्प वाटे चला जाऊ. आणि एक अट आहे मात्र, कोणती अट आहे महाराज? वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल. चला सोबत चला चला. हे बघा, काही गोष्टी दुसऱ्याला सांगाव्यात, काही गोष्टी दुसऱ्याला सांगू नये, काही गोष्टी आपणही कराव्या दुसऱ्यालाही सांगाव्या, काही गोष्टी दुसऱ्याला सांगू नये पण आपण कराव्यात. असे चार प्रकार आहेत. मध्ये एकदा मी बहुतेक सांगून गेलो असेल, पण एक लक्षात ठेवा, डॉक्टरने रोग्याला औषध द्यायचं असते, डॉक्टरांनी घ्यायचं नसते. असाही एक प्रकार आहे, आहे की नाही? <laughs> म्हणजे स्वतः घ्यायचं नाही, दुसऱ्याला सांगायचं. काही गोष्टी असं आहे महाराज, आपणही करायचं, दुसऱ्यालाही सांगायचं. काही गोष्टी आपणही करायच्या नाही, दुसऱ्यालाही सांगायच्या नाही. मला सांगा, विष घ्यायचंय, पॉयझन घ्यायचंय, कोणाला सांगायचं का बाबा रे विष घे?
त्यालाही सांगायचं नाही ना आपणही घ्यायचं नाही. काही गोष्टी दुस जसं डॉक्टर दुसऱ्याला औषध देतो, स्वतः घेत नाही. इथे विष दोघांनीही घ्यायचं नाही. नामस्मरणाच्या बाबतीत विचार केला ना महाराज, नामस्मरण कोणीही घ्यावं, कोणीही सकळांशी येथे आहे अधिकार, कुठेही घ्या, कसंही घ्या. तुकोबाराय सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात, नाथराय सांगतात, अरे हरिबोला भांडता, हरिबोला भांडता, हरिबोला कांडता, उठता बसता हरिबोला. अहो काही करताना बोला ना, हरिबोला एकांती, हरिबोला लोकांती, देह त्यागांती, हरिबोला. कधीही बोला, कसंही बोला, कोणीही बोला. अहो म्हणे नाही तो लहान आहे, मोठा आहे, त्याची जात कुठली, कुळ कुठलं, धर्म कुठलं, त्याने आंघोळ केली नाही केली. ना माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे तो यज्ञ आहे, पण त्याला स्नानाचंही बाध त्या ठिकाणी नाही. नामजपे तू परम बाध होणे शके स्नानादी कर्म, नामे पावन धर्म, धर्म नाम परब्रह्म वेदार्थे, असं नाम तुकोबाराय म्हणतात. ते आपण आपल्या मुखाने गाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. पंढरीच्या वाटेने आपण जाऊया, पंढरीला जाऊया, पंढरीची वारी करूया. काय करू आपण? स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. वाचेने विठ्ठल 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 विठ्ठल. एक एकच छंद वाचेने काय म्हणणार आम्ही? विठ्ठल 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 नामाचा छंद आम्हाला लागला माझ्या जिभेला, विठ्ठल विठ्ठल, दुसरं काहीच याच्याशिवाय दुसरं आवडत नाही मला. लाच वेली लागली शे गोडी, ते जीवेन सोडू यायचे झाले. गोडी लागली, या नामाची गोडी लागली महाराज. आणि या नामाची एकदा गोडी लागली रे लागली की मग त्या ठिकाणी दुसरं काही दिसतच नाही. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथराय सर्व संत सांगतात की या नामाचा गोडवा आहे महाराज. आणि या नामाचा गोडवा लागण्यासाठी काय करावं लागेल? वाचे गाऊ विठ्ठल, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. आता इथे गंमत अशी आहे, तुकोबाराय या अभंगामध्ये सर्वांना जा म्हणतात का, सर्वांना चला म्हणतात का? हो, मानव जन्माला जो कोणी आला त्यांनी सर्वांनी पंढरपूरला वारी केली तरी चालते, तो कोणीही असू द्या. इथे जात पात धर्म याचा विषय नाही, इथे लहान मोठा याचा विषय नाही, इथे नरनारी या विषय नाही, इथे कुठलाही विषय नाही. जन्माला आला ना जीव म्हणून, जीव म्हणून जर जन्माला आला असेल तर एकच काम कर, पंढरीशी जा एक वेळ पंढरपूरची वारी कर. म्हणून तुकोबाराय सर्वांना सांगतात की हा मार्ग सोपा आहे, हा मार्ग नीट आहे, हा मार्ग सुरळीत आहे, हा मार्ग सेफ्टीनं योग्य आहे, सेफ्टी इथे सर्व आहे, इथे काही धोका नाही आहे, इथे आडकाठी नाही, इथे काटे कोण नाही आहेत रस्त्यानी, या मार्गाने चल ना.
म्हणून हा मार्ग सोपा मार्ग आहे. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल. आणि मग तुकोबाराय म्हणतात का हो, मी सर्वांना म्हणतो, पण मला ज्यांच्यासोबत जायचं आहे ना, ज्यांच्यासोबत मला खेळायचं आहे, आनंदानं गदारोळ करायचं आहे, खेळायचं आहे, त्यांना पण तुकोबाराय म्हणतात चला तुम्ही आणि आम्ही खेळू ना हो. तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, गदारोळे आनंदे. आता तुकोबारायांच्या या तुम्ही आणि आम्ही शब्दाचा जर अर्थ घेतला तर तो कसा घ्यायचा याचं जर चिंतन करायचं झालं, तुकोबाराय इथे तुम्ही कोणाला म्हणतात आणि आम्ही कोणाला म्हणतात याचा जर विचार केला तर तुकोबारायांनी अनेक अभंगामध्ये आम्ही हा शब्द वापरला आहे महाराज. तुकोबाराय म्हणतात आम्ही कोण, म्हणजे तुकोबाराय कोण आहे तो? तुकोबाराय सामान्य आहेत का? नाही ना. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे रुची ऋषी साच भावे वर्ताय. वैकुंठाहून आम्ही आलो, ते आम्ही आम्ही तुम्ही आम्ही, मी आम्ही शब्द सांगतोय. आम्ही काय? तुकोबाराय आम्ही हे स्वतःला जेव्हा म्हणतात त्यावेळेस आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाची, किंवा जे साधक आहे, जे पांडुरंगाचे दास आहे, पांडुरंगाचे जे भक्त आहे, ते आम्ही. तुकोबाराय म्हणतात आम्ही कोण आहे? आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास, त्याचा पंढरी वास, त्याचा पंढरी वास. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. आम्ही कोणाचे दास आहो? पंढरपुराच्या पांडुरंगाचे, विठोबाचे आम्ही दास आहो. तो आम्ही शब्द इथे घ्या, तुम्ही आम्ही केळी मेळी. बरं, मग आता तुम्ही म्हणाल तो जर आम्ही शब्द घ्यायचा तर तुम्ही कोणाला म्हणायचं? <laughs> ऐक रे विषय. हो, इथे हे बघा, मी मुद्दामून चिंतन मांडण्यात यासाठी विषय विचार करतो आहो. तुकोबाराय म्हणतात आनंदानं गदारोळात नाचू, आपण भजन करू, गाऊ. मला सांगा, पंढरपूरला किंवा कुठल्याही धार्मिक स्थळाला किंवा कुठल्याही आध्यात्मिक कार्य करताना आनंदाने केलं गेलं पाहिजे, हा त्यामागचा हेतू असतो. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद ही तुकोबाराय म्हणतात, तर तुकोबारायला हे माहिती नाही का? कोणासोबतही आनंद प्राप्त होईल का? मला सांगा. आता दिंडीत जाणारे लोक आहे, दिंडीत बघा आनंद असतो. का असतो? मृदुंग आहे, टाळ आहे, गाणारे आहेत, नाचणारे आहेत, त्यात गदारोळ करणारे आहेत, जयघोष करणारे आहेत, म्हणून आनंद आहे ना. काय नुसतं आपलं चाललं बाजूला, डोक्यावर ओझं घु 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 चालले नुसतं, त्यात आनंद आहे का? हे बघा, ते वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. पंढरपूरला जाताना आपापल्या स्वतंत्रतेनं कोणी जात असेल, पायी चालत असेल, धन्यच आहे ते. त्याच्या बाबतीत मला काही कोणाला दूषण द्यायचं कारण नाही. पण जो आनंद प्राप्त व्हा, कुथत कन्हत जाणं वेगळं आणि आनंदाने जाणं वेगळं. आलं का लक्षात? बरेच जण आपण करत असतो बघा, कर करावे ते. जीवावर आलं तरी देवाची सेवा केली पाहिजे, पूजा जीवावर आली तरी केली पाहिजे, पंढरपूरची वारी आपल्या जीवावर आली तरी केली पाहिजे. म्हणजे मनापासून नाही के करता आली तरी जर करत असाल तरी करा. तुकाराम म्हणतात, तुका म्हणे आले जीवा, तुका म्हणे करा सेवा, आले जीवावरी तरी. म्हणजे तुमचं मनापासून असलं तरी करा हो, एक दिवस लागल आपलं मन तिथे लागल. इथे तुकोबाराय म्हणतात, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. तुम्ही आम्ही, इथे तुम्ही शब्द कोण आणि आम्ही शब्द काय याचा मी विचार करत होतो तेव्हा बघा, कुणाशी कुणाशी पट्टे का हो खेळायला? पट्टे का? अहो, चार दिवस राहणं एकमेकांच्या सोबत राहायचं असेल तर पटत नाही. त्याचे कारण स्वभाव जुळावे लागतात. आपल्या जातीचा म्हणजे आपल्याला मानणारा, आपला आपले स्वभाव त्याचा स्वभाव जुळणारा पाहिजे ना. तुकोबाराय म्हणतात ना एका ठिकाणी, माझी जातीचे मज भेटो कोणी. आपल्या जातीचे म्हणजे आपल्याला समजून घेणारे, जात म्हणजे इथं काष्ट अर्थ घेऊ नका, भजन करणारे, आनंदानं भजन करणारे असे लोक असायला पाहिजे ना. म्हणून तुकाराम म्हणतात, आम्ही कोण आहोत? आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास, किंवा आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी. मग इथे तुम्ही कोणाला म्हटलं असेल तर तुम्ही कोणाला म्हटलं असेल आता मी विचार करताना मला एक दोन प्रमाण आठवले तर तुम्हाला सांगतो बघा. तुकोबाराय गदारोळानं आनंदानं खेळीमेळीनं जायचं म्हणतात, आम्ही आहे. आणि मग आता इथे तुम्ही कोण आहे? तर तुकोबारायांनी तुम्ही कोणाला म्हटलं असेल महाराज? माझी जातीचे म्हणजे माझ्यासारखेच, म्हणजे संत पदाला प्राप्त झालेले किंवा हरिभक्त असलेले किंवा भक्त असलेले, देवाला पूर्णपणे शरण गेलेले असलेले असे संत मायबाप, त्यांना तुम्ही म्हटलं असेल. तुकोबारायांचं एक प्रमाण मला आठवलं, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानू. म्हणजे इथे हा जो तुम्ही शब्द आलाय तो तुम्ही शब्द घ्या, आणि अगोदर तुम्हाला मी जो आम्ही शब्द सांगितला तो आम्ही शब्द घ्या. म्हणजे तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी. अजून कुठं तुम्ही शब्द आलाय का? आलाय ना.
तुम्ही आम्ही केळी मेळी म्हटलं, आम्ही मी तुम्हाला आम्ही सांगितलं, तुम्ही सांगितलं, तुम्ही म्हटलं, आणखी एक तुम्ही ह्या शब्दाला तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन, म्हणजे तुम्ही संत मायबाप कृपावंत आणि तैसे तुम्ही जगी संत जन, हे दोन्हीतलं तुम्ही घ्या आणि आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास हा आम्ही घ्या. म्हणजे इथे आम्ही आणि तुम्ही हा भेदच राहणार नाही. दोन्ही संतच आहे, दोन्ही साधूच आहे, दोन्ही सज्जनच आहे, दोन्ही भक्तच आहे. म्हणून असे भक्त जमले म्हणजे एक आनंद वेगळा निर्माण होईल. म्हणून तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी. म्हणून पंढरपूरला जाताना सोबत भक्त असावा, नाही का? नाही तर चला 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 पंढरपूरला चला, का हो चला पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यावर तिथे गेल्यावर म्हणायचं, अरे इथे तमाशा नाही का रे पंढरपूरला चांगला कुठे, मला तमाशा बघायला जायचं होतं. अरे तुला तमाशा बघायला जायचं होतं मग पंढरपूरला कशाला, तमाशा पंढरीला जा. मी का सांगतो आहे, पंढरपूरला सोबत येणारा माणूस हा भगवत भक्त असला पाहिजे, त्याला चंद्रभागेच्या स्नानाची आवड असली पाहिजे, पंढरपूरच्या नगर प्रदक्षिणा करायची आवड असली पाहिजे. नव्हे नव्हे आवड नसली तरी त्याने ती केली पाहिजे हो. हम्म. त्याने पालखीच्या सामोरे गेलं पाहिजे, पुंडलिकाच्या दर्शनाला गेलं पाहिजे, कळसाचं दर्शन घेतलं पाहिजे, पांडुरंगाच्या दर्शनाची त्याला आस असली पाहिजे आणि भगवत भक्तांबाबतीत जिव्हाळा असला पाहिजे, हृदयी कळवळा वैष्णवांचा असा असला पाहिजे. असा असला तर मग तर तो माणूस सोबत असला तर पंढरपूरच्या वारीमध्ये आपल्याला बरं वाटेल ना. तुमच्या आमच्यासारख्याला जर असं वाटतं तर तुकोबाराय ज्या वेळेला म्हणतात तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तेव्हा तुकोबाराय जर आम्ही असं म्हणत असतील तर तुम्ही कोण असायला पाहिजे? तुम्ही संतजन, तुम्ही संत माय बाप कृपावंत असे संतच सोबत असतील पाहिजे असले पाहिजे. आणि म्हणून अशा सज्जनांच्या संतांच्या सोबत तुकोबाराय म्हणतात तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंदे. आणि मग आनंदानं भजन करत करत पंढरपूरची वारी करूया, पांडुरंगाचं दर्शन घेऊया, त्याचं गुणगान गाऊया. वाचे गाऊ विठ्ठल स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल तुकोबाराय. म्हणजे याचा अर्थ तुमच्यासोबत साधू आणि संतच तुम्ही जर त्यांच्यासोबतच जर येत असाल तर मग आमची खा तुकोबाराय तर तुम्हाला मनाई कुठे आहे, चला ना आनंद संसारात रे पंढरपुरात, कोणी असू द्या, आम्हाला काही फरक नाही. अहो मागे सांगितलं ना आपण, आंधळ्याशी पाय, आंधळ्याशी डोळे, पांगळ्याशी पाय. आंधळा असू द्या, पांगळा असू द्या, कोणी असू द्या, कोणीही चला महाराज, कोणीही पंढरपूरला येऊ शकतो.
पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय, कोणी असू द्या मज नाही हात पाय तेने करावे ते काय. हात नाही पाय नाही, लुळाय पांगळाय आंधळाय, कोणी असू दे बाबा, पंढरपूरला जा. ते पंढरपूरला अनाथाचा नाथ उभा आहे. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल. तुकोबाराय म्हणतात सर्वांनी चला, पण माझ्यासोबत गदारोळ आनंद करायचा असेल तर या ना तुम्ही, आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. तुकोबाराय असं काय आहे हो? का पंढरपूरला जायचं सांगता तुम्ही, बाकी एवढे तीर्थक्षेत्र आहे तिथे आम्हाला घेऊन चला ना. तुकोबाराय म्हणते अरे बाबा काही मार्ग कठीण आहेत, योगाचा मार्ग कठीण आहे. कठीण आहे की नाही? योगाचा मार्ग कठीण आहे ना, यज्ञ याग कठीण आहे. मग सोपा मार्ग कुठला आहे? सोपा मार्ग आम्हाला सांगा. तुका म्हणे सोपी केली पाय वाट, हाय तुका म्हणे सोपी केली पाय वाट, तुका म्हणे सोपी केली पाय वाट तरावया भवसागर रे. आणि मग भवसागरातून या तरुण जायचं असेल तर आपल्याला सोपी वाट जर बघायची असेल तर एकच वाट आहे महाराज. कसं जायचं? महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला सांगितलं, ध्वजा कुठे गरुड ध्वजा कुंचे गरुड टके शृंगारणे के करुणी. गरुड टके, त्यानंतर आपला पताका घेऊन जायचं. माऊली म्हणतात तसं पंढरपूर आणि गुढी किंवा कुचे पताकाचे भार आले वैष्णव लिंगर, असा पताका घेऊन निघायचा आहे. आणि पताका घेऊन निघून पंढरपूरला देवाचं नाव घेत गेलं, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंद असं जर करत गेलं तर तुकोबाराय म्हणतात काय होईल हो? आनंद प्राप्त होईल. काय आनंद प्राप्त होईल म्हणजे नेमकं काय होईल? कारण सोपा मार्ग आहे आणि या सोपा मार्गाने वैकुंठ आपल्याला प्राप्त होईल. वैकुंठ तुका म्हणे सोपी केली पाय वाट, नाही का? नीट मार्ग आहे तुका, नीट मार्ग आहे वैकुंठाचा. आणि तुका म्हणे हेची नीट जवळी वाट वैकुंठा. हा जो स्वल्प वाटेचा मार्ग मी तुम्हाला सांगतो ना, हाच तुका म्हणे हेची नीट, हेच नीट आहे, हे नीट नाही, हेची नीट. चकारात्मक तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे हेची नीट वरवी वाट वैकुंठा, वैकुंठासाठी हीच वाट आहे. वैकुंठाला जाणं सोपं आहे का? वैकुंठा जावया तपाचे सायास, हा वैकुंठा जावया तपाचे सायास. वैकुंठाला जायला तपाच, अनेक तपाचं सायास लागते, पण इथे पंढरपूरला फुकट तुम्हाला वैकुंठ आहे. तुकोबाराय म्हणतात पंढरपूर म्हणजे हे भूलोकातलं वैकुंठ आहे, भुवैकुंठ. भुवैकुंठ म्हटलं आहे पंढरपूरला, तेव्हा या भुवैकुंठाला जाणं सोपं आहे. चला आमच्यासोबत, चला स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंदे. फक्त अट एकच आहे, वाचे गाऊ विठ्ठल. विठ्ठलाचं नामस्मरण करावं लागेल. माझ्या विठोबाचे नाम अठ्ठाशे उच्चारा. हीच नीट वाट आहे, याच नीट वाटेनं जावं लागेल. तो या दाखवेल वाटा जया पाहिजे त्या नीटा. मग खरी वाट, खरा मार्ग आपल्याला संतांनी सांगितलं. तुकोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितलं बघा, मार्ग आहे नीट पंढरीचा, मार्ग आहे नीट पंढरीचा. मला वाटते बहुता जन्मांती जन्मलाशी नरा देव तू सोयरा, करी आता करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ अनर्थाचा अर्थ. सांडी सांडी आता कुठे कल्पनेची वाट, हा सांडी आता कुठे कल्पनेची वाट, मार्ग आहे नीट पंढरीचा, मार्ग आहे नीट पंढरीचा. असा पंढरीचा हा नीट मार्ग आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हीची नीट. नीट म्हणजे चांगली, चोखट, उत्तम, बरवी. हीच वाट बरवी आहे महाराज, की देवाचं नामस्मरण करावं, पंढरीला जावं. पुन्हा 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 पंढरीला जावं महाराज का म्हणत असतील? कारण तुकोबारायांना माहिती आहे पंढरीला नामस्मरणाचा तिथे सदैव उद्घोष असतो. पंढरपूर सारखं नामस्मरण कुठेच नाही हो. कारण महाराजांनी म्हटलं ना, ऐशारी दास ऐसा प्रेमरस ऐसा नाम घोष सांगा कोठे. पंढरपूर सारखं नामचिंतन जगाच्या पाठीवर कुठल्याही तीर्थक्षेत्रात नाही. कथा होत असतील हो, पण सदैव नामस्मरण, राम कृष्णाचा जप, विठ्ठल विठ्ठल नामाचा जप, ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जप, अशा प्रकारचं नामस्मरण फक्त आणि फक्त पंढरपूरला होते. आणि हे शिकता यावं, हे आपल्याला आचरणात यावं, हे आपल्याला वळणात यावं, आपल्या इंद्रियांना हे वळण पडावं. पडिले वळण इंद्रिया सकळा भावतो निराळा नाही तुझ्या. म्हणून तुका म्हणे हेची नीट, तुका म्हणे हेची नीट, जवळी वाट वैकुंठा, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंदे. अर्थात या अभंगाचा थोडक्यात भावार्थ अर्थ काय असेल तो आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुकोबाराय या अभंगातून पंढरपूरला चला असं म्हणतात. स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल, वाचे गाऊ विठ्ठल ही स्वल्प वाट आहे, म्हणजे नामस्मरण ही स्वल्प वाट आहे. आणि हे नामस्मरण करताना तुम्ही आम्ही म्हणजे माझे जातीचे मज भेटो कोणी, म्हणजे सर्व भक्तांनी एकत्रित येऊन नामस्मरण केलं पाहिजे, गदारोळ करत नामस्मरण केलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आणि मग कसं जायचं तर गरुड टक्के पताके घेऊन जायचं ही आहे. आणि तुकोबाराय म्हणतात याशिवाय दुसरी नीट उत्तम मार्ग नाहीच नाही, म्हणून तुका म्हणे हेची नीट, हेची नीट म्हणजे हेच योग्य आहे, हेच बरोबर आहे. काय बरोबर आहे? तुका म्हणे हेची नीट जवळी वाट वैकुंठ. वैकुंठाची जर वैकुंठाला जावं वाटत असेल तर फक्त हेच नीट आहे, हीच वाट योग्य आहे, म्हणजे पंढरपूरला जावं. तुकोबारायांनी या अभंगातून आपल्यासमोर आपल्याला योग्य मार्ग, नीट मार्ग दाखवला की वाचे गाऊ विठ्ठल. तुर्तास इथेच थांबू. पंढरीच्या वारीच्या निमित्तानं चालू असलेली आपली चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेचा आजचा हा चौथा भाग वारी विशेष भाग चार. आणि आपलं चिंतन झालं स्वल्प वाटे चला जाऊ या अभंगावर. आणखी आपण पुढच्या भागामध्ये भेटताना दुसरा अभंग घेऊन चिंतन करूया. मी, मी आपल्याला मागच्या भागामध्ये सांगितलं की मागच्या वर्षी आपण चिंतन केलं ते अभंग न घेता आपण दुसरे अभंग घेऊन चिंतन करतो आहोत. याचं कारण असं आहे की आपल्याला नवीन नवीन अभंगाचे अर्थ आपल्यालाही कळावे आणि मला सुद्धा अभ्यास अभ्यासता यावे. आपण हे भाग ऐकताय, आपण चॅनल सबस्क्राईब केलं असेल, नसेल केलं तर करावं लागेल, नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आपले अभिप्राय कळवा, जेणेकरून माऊली ज्ञानोबारायांची तुकोबारायांची सेवा करण्याची आणखी आपली इच्छा बळावत जाईल. असो, तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. पण संत महात्म्यांचं भजन करावं लागेल ना, मग करूयात. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, हा एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.